नामच द्यावे नामच घ्यावे, कोठी कुळी उधार, नामाचा बाजार ही पंढरी नामाचा.
9 वाजायला आले.
तुमचा आवाज. बाजार ही
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
आषाढी कार्तिकी यात्रा भरते,
आषाढी कार्तिकी यात्रा भरते.
बुक्कांचा
भडीमार, बुकाचा भरीमार भडीमार.
नामाचा बाजार
पंढरी नामाचा बाजार.
ही आळंदी
नामाचा बाजार.
हे देहूगाव
नामाचा बाजार.
गोपाळपुराला काला झाला, गोपाळपुराला काला झाला, लाह्यांचा भडीमार, नामाचा बाजार. ही पंढरी नामाचा बाजार, ही आळंदी नामाचा बाजार, हे देहूगाव नामाचा
बाजार.
पंढरपुरात संत मेळा आला, पंढरपुरात संत मेळा आला, टाळांचा जय जयकार, नामाचा काय बोलायचं?
बाजार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी नामाचा एवढ्या पोराने आपलं रामकृष्ण
नामाचा बाजार. पंढरीत नामाचा बाजार.
तुकारामाने कीर्तन केले, तुकारामाने कीर्तन केले, विठ्ठल उघडी द्वार, नामाचा बाजार. ही पंढरी नामाचा बाजार, ही आळंदी नामाचा बाजार, हे देहूगाव नामाचा बाजार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ आमच्या हरिभक्त परायण एकनाथ महाराजांच्या सेवेला ह्या सकल संत तुकाराम गाथा, सकल संतांची गाथा त्यांच्या चरणी आपली दिलेली आहे.
की जय.
खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.